नारायण, हे नारायण.
कोण? अरे रितेश, अरे ये मित्रा ये, लय दिवसाचा भेटलास.
हो, असंच फिरत फिरत आलो. पण काय यार, असं नेहमी नेहमी माझ्या डोळ्यात देखील तुम्ही विषाचा ग्लास भरता यार. अरे नारायण भाई, तुला कित्येकदा सांगितलं की या दारूमुळे कित्येक लोकांचे संसार कसे उद्ध्वस्त झाले. अरे लेका, तुला माहित आहे, ते दारुडे आहेत ना दारुडे, त्यांची हालत बघून मला कळतंय की त्यांच्या संसारामध्ये काय चालत असेल आणि काय नाही ते. अरे रितेश, अरे नारायण बाळा, अरे हे दारू वगैरेचे सोंग ढोंग सोडून दे. अरे चांगल्या कामाला लाग.
अरे रितेश, हे कसं आहे ना, अरे साधूला मटणाचा स्वाद आणि ब्रह्मचार्याला संसाराचा स्वाद, आणि दारू न पिणाऱ्याला दारूची नशा काय करेल रे?
ए नारायण भाई, तू एक काम कर, गावात फिर, कीर्तन करून लोकांना सांग की दारूचे महत्व.
अरे हो, मी तर कीर्तन करून सांगेन, आणि हाय काय करेल रे?
अरे हा, अरे हा येईल तुझ्या मागे आणि तुझ्या मागे मागे येऊन थापोळ्या वाजून म्हणेल, सद्गुरुनाथ महाराज की जय.
अरे होय काका, मला सांगेल झालं. अरे फेलून म्हणून काय झालं, वाईट झालं ना मी?
अरे नाही रे नाही, असा चिडतोस कोण तू मित्रा? अरे तसा तू माझा मित्र आहेस ना, तसा हा पण माझा मित्र आहे.
पण मित्रा, तुला एक आनंदाची बातमी सांगायची होती.
अरे कसली रे?
अरे अरे मी मागे एमपीएससी क्रॅक केलो आणि एमपीएससी क्रॅक करून आज माझी इंटरव्ह्यू आहे आणि आज मी इंटरव्ह्यूला जाणारच आणि इंटरव्ह्यू मध्ये पास होऊन मी नोकरी मिळवून येणारच म्हणजे येणारच आणि तुम्हाला पार्टी देणार म्हणजे देणारच.
अरे मित्रा, तू तर पार्टी देशीलच, पण लग्न केल्यावर तू कार्ड्याला विसरू नकोस बरं.
अरे सॉरी मित्रा, सॉरी. माझं लग्न होऊन तर गेले दोन ते तीन महिने होऊन राहिले मित्रा, पण मी तुला कार्ड द्यायला विसरलो यार.
अरे तू या मित्राला विसरलास?
अरे कसं झालं माहित आहे का? अरे मुलींकडून लग्नाला परवानगी नसल्यामुळे मला तुरंत लग्न करावं लागलं. त्यामुळे कुणाला कार्ड मिळालं आणि नाही मिळालं ते मला काही कळालंच नाही मित्रा, समजून घे रे.
अरे तू या जिगरी मित्राला विसरलास?
अरे सॉरी मित्रा, सॉरी, गलती झाली यार.
बरं बरं, पण तुम्हाला वहिनीचं नाव सांगितलंच नाही.
अरे माझ्या पत्नीचं नाव एवढं सुंदर आहे की ते म्हणजे सरिता.
काय सरिता? अरे तू काय केलंस रे? अरे हे कोण आहे सरिता?
अरे ती सखाराम पाटलाची बहीण आहे ना बहीण, ती सरिता. आणि हो नारायण भाई, आता मी मुलाचा बाप सुद्धा होणार आहे.
अरे रितेश, तू अरे हे काय केलास? अरे तुझा जीवन बघ कसा बरबाद केलास तू, बरबाद. अरे सखाराम पाटलाच्या घरचा नोकर आहे ना नोकर, तुझ्या बायकोच्या पोटातला वाढणारा बाळ तो सखाराम पाटलाचा घरचा नोकर का?
ए नारायण, तू काय बोलत आहेस हे? अरे ए नारायण, माझी सरिता अशी कधीच करू शकणार नाही, कारण कारण माझं सरितावर मनापासून विश्वास आहे, माझं प्रेम आहे. माझी सरिता अशी कधीच करू शकणार नाही नारायण, कधीच करू शकणार नाही.
अरे खरं आहे तेच सांगतोय ना मी.
पण नारायण भाई, हे मला अजिबात मान्य नाही, हे मला अजिबात खरं वाटत नाही नारायण भाई, हे मला अजिबात खरं वाटत नाही.
अरे खरं आहे तेच बोलतोय मी.
होय रितेश, मी पण बघितलं यांना सखाराम पाटलाच्या वावरात गुलू गुलू करतात.
ए, साल्या, साल्या माझ्या बायकोबद्दल काय बोललास तर तुझी माल भाकरी करून ठेवीन.
अरे तू खरंच बोलताय. अरे मी तुझा जिगरी मित्र आहे ना. अरे मित्रावर विश्वास नाही आहे का तुझा?
पण पण नारायण, हे मला अजिबात खरं वाटत नाही मित्रा, माझी सरिता अशी कधीच करू शकणार नाही.
अरे ए तुझ्याशी मी असं खोटं का बोलू रे?
पण खरं बोलतोस ना नारायण भाई?
अरे खरंच बोलतो मी.
सरिता, ए सरिता, सरिता, अगं तू मला धोका दिली, धोका. अगं तू आजपर्यंत माझ्यासोबत केलेलं प्रेम, ते प्रेम नव्हतं. ए सरिता, मला तू खूप आता चीड आणली आहेस. ए सरिता, मला येऊ दे फक्त घरी, नाही तुझे चालते चाललो ना, नाव सांगणार नाही रितेश म्हणून.
अरे मित्रा थांब रे थांब, जास्त मनाला लावून घेऊ नकोस. अरे रतन, आणि हे घे तुझी टेन्शन कधी सॉल्व्ह करून झालं बघ.
नारायण भाई, पुन्हा एक दे. नारायण भाई, मला एक फक्त आता पार्सल दे, नाही त्या साली सरिताचे चमडे काढलो ना, तू फक्त बघतच राह.
अरे हे घे, तुझ्या अंगाला जास्त येऊन जाईल. अरे हे तर घेऊ नकोस तू, घरी जाऊन घे.
नाही नारायण, मी जातो बरोबर, माझी काळजी करू नकोस नारायण. चल मी निघतोय.
बरं मित्रा, अरे तुला घरी नेऊन देऊ का मी?
अरे नको, त्याची काही काळजी करू नकोस, मी जातो बरोबर मित्रा. सरिता.